बघा, एखादा व्यक्ती आमदारा खासदाराजवळ उभा राहतो, बघा बरं ध्यान देऊन ऐका, एखादा व्यक्ती आमदारा खासदाराजवळ उभा राहतून फोटो काढतो आणि तो फोटो घरी गेलो हॉलमध्ये लावतो फ्रेम करून आणि येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांना फार बेजार करून सोडतो. साहेबांचे आपले लई संबंध आहेत, साहेबांचे आपले ताटाला ताट लावून जेवतो आम्ही, साहेब आपल्या शब्दाच्या पुढं नाही. बघा, मी साहेबांचा आहे म्हणणं याच्यात काही वैशिष्ट्य नाही. साहेबांनी म्हटलं पाहिजे हा कार्यकर्ता माझा आहे, याला वजन आहे. तसे अंकुश भाऊ राक्षे आपल्या कार्यकर्त्यांवरती प्रेम करतात, त्यांच्या कार्याची दखल घेतात, म्हणून तालुक्यामध्ये त्यांच्यावरती प्रेम करणारी भरपूर माणसं आहेत महाराज. फुकट माणूस एवढा मोठा होत नाही. एक तर त्याचं प्रारब्ध उत्तम लागतं, प्रयत्न चांगले लागतात आणि कुणाचा तरी आशीर्वाद लागतो, तेव्हा एवढा माणूस मोठा होतो महाराज. आणि लोक त्यांच्यावर प्रेम करत असतात. मी मागे सांगितलं, लोक चांगलं सांगून ऐकती ऐकतच नाही महाराज. हो. आणि आपण कीर्तनात एक सांगितले की लोक वेगळंच करतात. मागं माझं कीर्तन होतं गुजरातमध्ये, वापीमध्ये, आणि त्या कीर्तनात मी एवढंच म्हणलं की जसं पेराल तसं, बसलेली मंडळी, जसं पेराल तसं उगवेल. कीर्तन झालं, मी खुर्चीवर बसलो, एक माणूस माझ्या जवळ आला आणि मला म्हणला, महाराज तुम्ही हे बोललेच का? मी म्हणलं काय बोललो? तो म्हणला जसं पेराल तसं. म्हणलं बरोबर तर बोललो, पुरावा आहे, शुद्ध बीजा पोटी आणि फळे रसाळ गोमटी. तो म्हणला महाराज हे चुकीचं आहे. म्हणलं कसं काय? तो म्हणला शेंगदाणा पेरला तर फलं आलं कुठून? जे पेराल ते. अरे म्हणलं टरफलाच्या आतमध्ये शेंगदाणा आहे ना. तो म्हणतो नाही नाही महाराज, जे पेराल ते शेंगदाणाला डायरेक्ट शेंगदाणाच आला पाहिजे. अहो ते मला हालूच देईनी. माझं डोकं बंद झालं. म्हणलं करायचं तरी काय आता? पण मी हुशार महाराज. त्याला म्हणलं तुला उत्तर पाहिजे ना, उत्तर उत्तर पाहिजे ना, फुकट देणार नाही, घरी मला चहा प्यायला ने, घरी चहा प्यायला ने. तो म्हणला चला महाराज. गेलो त्याच्या घरी, त्याला म्हणलं फक्त चहा आणि बाकी काय आणू नको. तो आला कपात चहा घेऊन. म्हणलं फक्त चहा. ज्याला कळलं नाही त्यांनी डबल महाप्रसाद घ्या. तो म्हणला महाराज फक्त चहा आणलाय, खारी टोस बटर नाही आणले. अरे म्हणलं फक्त चहा कप. तो म्हणला महाराज कपाशिवाय कुठं चहा असतं का? म्हणलं बावळाटा मग टरफलाशिवाय कुठे शेंगदा नाही. तो म्हणला महाराज तुमच्या कुठं नादी लागतं? म्हणलं तुला पहिले अक्कल नव्हती का? म्हणलं आपण एक सांगितलं की लोक वेगळंच करतात महाराज, दुसरंच करणार महाराज. म्हणून.